Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
तुम्ही ज्यावेळेस शिवसेनेत गेला होता तेव्हा तुमची भूमिका काय होती नक्की या संदर्भामध्ये? का तुम्हाला शिवसेनेत प्रवेश करावा लागला होता त्यावेळेस आणि त्यानंतर 15 वर्ष सलग तुम्ही त्या ठिकाणावरनं निवडून जात होतात, काय असं कारण घडलं होतं की ज्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेत प्रवेश करायला लागला होता आणि आता पुन्हा राष्ट्रवादीत जाताना तुम्ही कसं बघता त्या गोष्टीकडे?
म्हणजे कधी सुरुवातीच्या काळामध्ये 2004ची गोष्ट म्हणताय, 2004च्या दरम्यानची अशी गोष्ट होती की मी दिलीपराव वळसे पाटील यांच्याबरोबर साखर कारखान्यावर काम करत होतो.
सुरुवातीच्या काळामध्ये 2004च्या काळात पण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा खासदार झालात.
कारखान्याचा चेअरमन आणि संस्थापक म्हणून काम करत असताना मतदारसंघामध्ये लोकांचे संबंध वाढले.
हम्म.
दरम्यानच्या काळात लोकांचा आग्रह होता की मी लोकसभेला मध्ये काम करावं.
हम्म.
त्यानंतर काही कालानंतर मी आणि आदरणीय शरद पवार साहेब दोघेही 10 दिवस एकाच ठिकाणी अमेरिकेमध्ये एका कार्यक्रमाला होतो. ते वर्ल्ड बँक आपला युनोच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यस्त होते न्यूयॉर्कमध्ये.
हम्म.
मी सुद्धा माझ्या व्यवसायाच्या निमित्तानं न्यूयॉर्क होतो. तर 10 दिवस आमच्या गप्पा टप्पा रोज भेटणं असायचं, जेवण एकत्र करायचं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही हे सगळं करताय तर तुम्ही लोकसभेची तयारी का नाही करत?
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं माझी काय हरकत नाही, परंतु माझे तेवढी आवडही नाही.
हम्म.
पण त्यांनी सांगितलं की तुम्ही तयारी करा.
हम्म.
पण अचानक काही परत भारतात आल्यानंतर पवार साहेबांशी चर्चा केल्यानंतर त्यांचा सूर बदलला आणि त्यांनी सांगितलं की नाही, आता तुम्ही व्यवसायामध्ये व्हा. त्यामुळे माझा आग्रह नसताना मला त्यांनी सांगितलं, मी तशी तयारी केली आणि अचानक नाही म्हटल्यानंतर मला थोडंसं जरा वाईट वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अचानक मी स्वतःहून नाही तर त्यावेळेला शिवसेनेच्या काही लोकांनी मला संपर्क केला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे नेलं आणि त्यामुळं असं राजकारणामध्ये जावं लागलं.
हम्म.
फारसं काय त्याच्यामध्ये पार्श्वभूमी होती किंवा काय होतं असं काही नाही. एक खूप मोठ्या काहीतरी गैरसमज होते असंही काही नाही, पण एक संधी मिळाली आणि संधी मिळण्यापेक्षा मला शिवसेनेनं आग्रह केला त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे असतील, सुभाष देसाई असेल, या सगळ्या मंडळींनी आग्रह केला आणि निवडणूक लढण्याचं विनंती केली.
हम्म. हम्म.
मी त्याप्रमाणे निवडणूक लढलो.